अहो रमा वहिनी, काय म्हणता? कुठं निघाला तेवढा लवकर?
भाऊ, शाळेतूनच येत आहे. मी माझ्या मुलाचा प्रवेश घेतला जिल्हा परिषद शाळा येडेनिपाणीमध्ये.
खरंच? पण खाजगी शाळा सोडून जिल्हा परिषद शाळेत?
हो भाऊ, आता त्या शाळा फारच सुधारल्या आहेत. स्मार्ट टीव्ही, संगणक शिक्षण, स्वच्छतागृह, खेळाचं मैदान, लायब्ररी सगळं आहे.
पण शिक्षणाचा दर्जा कसा असेल तिथं?
खूप चांगला. शिक्षक अनुभवी, समर्पित आणि प्रेमळ आहेत. प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष दिलं जातं. माझा मुलगा सुद्धा आता अभ्यासात रस घेऊ लागलाय.
आणि फी?
कसली फी? सगळं मोफत. शिक्षण, पुस्तके, गणवेश, मध्यान्ह भोजन, सरकाराकडून सर्व सुविधा दिल्या जातात.
वा रे वा! आम्ही तर खाजगी शाळेत भरमसाठ पैसे भरतो आणि तरीही एवढं काही मिळत नाही.
म्हणूनच सांगते, आता आपल्या गावातच दर्जेदार शिक्षण उपलब्ध आहे आणि या शाळेतील विद्यार्थी विविध स्पर्धा परीक्षेतही यशस्वी झाले आहेत.
बरोबर सांगता वहिनी. मीही माझ्या धाकट्या मुलाचा प्रवेश जिल्हा परिषद शाळेतच घेणार.